गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. मार्केटमध्ये गाजवलेली एकमेव मिठाई आहे, शंभरच्या खाली. विठ्ठल विठ्ठल जय हरी. आणि पडली मावशी, ताई पडली बघा, इनबॅलेन्स बघा, लावून देत नाही. तुलसी मला कशी आहे? हा, पोलीस आलेले आहेत ना, त्यामुळं सर्व. आलो आलो, येतो येतो. एक काम कर, तुझी होडी दे आम्हाला, आम्ही देतो फिरून. होडीचं भाडं किती आहे बोल. तर मित्र हो, पंढरपूर नगरीत संताबाई समाधीस्थल राहण्याचं एकदम उत्तम सोय आहे. चार रूम आम्ही बुक केलेले आहेत, जवळजवळ चाळीस माणसं आहोत. आणि आता चाळीस माणसांचं जेवण, ते रात्रीचं जेवण इथं तयार होते बघा. काही मंडळी सर्व जे कांदा वगैरे जी भाजी आहे ना ती कापून घेतात. आणि इकडे रांदे आहेत. संदेश म्हात्रे, काय सांगाल आज काय बनवायचं आहे तरी आपल्याला?
आज डायरेक्ट ढक्कू बनवलं, म्हणजे ढक्कू म्हणजे आमटी.
आमटी, आमटी एकच भाजी, आमटी आमटी बनवायची, शॉर्टकट, नो झंझट.
आमटी एकच भाजी, शॉर्टकट.
काय घ्या हो, चाय घ्या. स्पेशल चाय, स्पेशल चहा, पंढरपुरी चाय. हा पंढरपूर मध्येच भेटतो असा व्ही I P Chai. Taste मारून दाखव कशी पंढरपुरी चायची.
अति सुंदर. लय भारी हो.
कडक रे, परफेक्ट ना ते बाला डान्स.
आहे.
भोसले सर, आता मी तुमचा मगाशी बाला डान्स केला, तुमचं लक्ष नव्हतं, मी कॅप्चर केलेलं आहे.
हा हा.
कसा म्हणजे काय तुम- तुमचा अनुभव बाला डान्स बद्दल? कारण आता बघायला भेटत नाही बाला डान्स.
बाला डान्स मुलं बारावीची परीक्षा एक्झाम पण अं, दिल्या नव्हत्या. एक्झाम एवढा चांगला बाला डान्स हा जीव होता.
आयुष्यपत म्हणजे एवढा बाला बाला डान्सवर जीव होता.
पण आता रिटायरमेंट घेतले वयानुसार.
अजून तुमच्या विभागात चालतोय का बाला डान्स?
आता चालतो पण आता कमी झालंय, तर शाहीर भेटत नाहीयेत.
ओके, मग त्यासाठी काय लागतं, म्हणजे गाणारा पण लागतो?
गाणारा पण पाहिजे फक्त, बस एक गाणारा आणि ढोलक्या बस, बाकी कोण नको.
ओके,
नाचायला भरपूर पोरं असतात.
नक्कीच. बघा, काही आपले सांस्कृतिक जे कला आहेत त्या कुठेतरी लुप्त होत चाललेल्या आहेत, तेच आता बाला डान्स भोसले आई करून दाखवलेला तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. बघा कशा पद्धतीने नाचत आहेत ते.
हा, आता वाटलो. हा बोल.
खास अं, मिरची स्पेशल मेनू, त्यासाठी तो बेसन काढून घेत आहेत. आणि इकडे तुषार म्हात्रे काय करतात? तुषार म्हात्रे
हे सांबार चटणी, आपला चटणी का सांबार के लिए इमली लगता है ना.
Okay okay okay. जेवण बनवतोस ना? मग काय बनवतोस? मॅगी. <laughs> फक्त मॅगी बनवतो.
आणि इकडे आमटीची फोडणी झालेली आहे, भात रेडी आहे आणि आमटी होत आहे. रांदे बघा, एवढे रांदे तुम्हाला आताच्या जमान्यात भेटणार नाही. बघा रांदे किती आहेत बघा. वेर is JCB? हा मेन किंग आहे, आज आला नाही.
जेसीबी साहेब जेवायला.
हा मँगो राईस आहे आणि इकडे तुम्ही बघताय ही मिरची आहे, ए वन क्वालिटीची मिरची आहे. तीन मिरच्या घेतल्या काय वाटते का तुम्हाला? तीन तीन मिरच्या खाता तुम्ही. मिरची, भजी, पापड, आमटी आणि राईस, ए वन क्वालिटी.
जेवण एकदम स्वादिष्ट झालेलं आहे.
आता तर जेवण करून आता क्षणभर विश्रांती करण्यासाठी वरती चाललो. भजन झालं तर तुम्हाला दाखवीन ब्लॉगमध्ये, नाहीतर मग उद्या सकाळी आपण तीन वाजता, तीन किंवा चार वाजता श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी भेटू. तर चला जाऊया, टेक केअर, बाय बाय. ही विठ्ठलाचीच कृपा असेल, काहीतरी लिहिला असेल तर कॅमेरा आलाय नॉर्मल.
लिहिला नाही त्याने, चुकून आणला रे.
आतमध्ये आता आम्ही आलेलो आहोत, एंटर करतो. जवळजवळ दोन मिनिटावर आता विठ्ठल मंदिर आहे आणि देवाचं दर्शनच होणार आहे. मला काय आतली व्हिडिओ करणं अलाउड नाही, त्यामुळे करता आले नाही. इकडे बघा भक्तिमय वातावरणात आज आम्ही चाललेलो आहोत ते म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनाला. बस एवढीच क्लिप आज आपल्याला अपलोड करता येईल. बघा हे आमचे सर्व भक्तजन, ही क्लिअरिटी बघून घ्या भाई, ब्लॉग मध्ये येणार आहात तुम्ही. इकडे बघा, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, प्यारे नंदलाला तू मोहन मुरलीवाला, गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला गोपाला गोपाला रे, प्यारे नंदलाला गोपाला रे.
Two hours later.
प्रतिष्ठानातर्फे या स्वच्छता मोहीम चालू आहे आणि तीच आज आपल्या पेण मध्ये पण चालू आहे आणि पंढरपूर मध्ये पण स्वच्छता मोहीम चालू आहे. बघा हे बघा, जय सद्गुरू, जय सद्गुरू चालू आहे. दादा कि कुठला एरिया दिलेला आहे तुम्हाला आज स्वच्छता मोहिमेसाठी?
स्वच्छता मोहीमसाठी काळा मारुती ते कुठला चौक आहे?
कालिका मंदिर.
कालिका मंदिर.
कालिका मंदिर. बघा संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता मोहीम चालू आहे, आमच्या पेण मध्ये पण चालू आहे. आता बघितलं म्हणून ते मी कन्फ्युज झालो. ठीक आहे, चला जय सद्गुरू. तर मित्र आता जात होतो मी मार्केटला तेव्हा हे दिसले. आज दर्शन झालं, दर्शनाच्या काही व्हिडिओ करता आले नाही, पण दोन व्हिडिओ मला आज भेटलेले आहेत, त्या मी ऍड करणार आहे. ऍड केल्या पण असतील कदाचित, मी आज नंतर बोलतोय. तर जाऊया आता मार्केटमध्ये आणि तुम्हाला इथला मार्केट दाखवतो. तर मित्र बघा, मगाशी छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे ना, तिथून स्वच्छता मोहीम चालू होती आणि इकडे विठ्ठल मंदिराच्या आसपास स्वच्छता मोहीम चालू आहे. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात स्वच्छता मोहीम चालू आहे. विविध प्रकारचे द्वार आहेत. इकडे बघताय हा उत्तर द्वार आहे, हा मंदिर आहे. काहीतरी झालंय, कोणतरी आलाय वाटतं शंभर टक्के. हे बघा कोणीतरी आलेलं आहे, त्यामुळे सर्व फटाफट.
मावशी काय झाला? पोलीस आलेले आहेत त्यामुळे सर्व उचललेलं आहे बघा. तुम्हाला इथे लावून देत नाही काय मावशी? हा, पोलीस आलेले आहेत ना त्यामुळे सर्व आलो आलो येतो येतो बघा. पोलीस पोलीस आल्यावर लगेच सर्व फरार, कारण की यांना इथं लावून देत नाही. पोलीस आल्यानंतर ते इथनं जातात बघा. उत्तर द्वार लाईन आहे. आम्ही सकाळी साडेतीन ला दर्शन घेतलेलं आहे. आणि इकडे बघा वारकरी संप्रदाय आहे, बघूया. काय बघितलं?
त्या ठिकाणी पुंडलिकाचा मंदिरावरून एक नाही घेतला होता, घेतला हा ठीक.
सकाळी पुंडलिकाचं दर्शन नाही घेतलं, मग आता परत दर्शनाला सुरुवात. अबे इथून जा, इथून जा आणि ब्रिज दिसते ब्रिज बघा, चढ मागं सरळ त्या ब्रिजच्या दिशेने चालत जा.
इकडनं जायचंय का?
आमचा पण ऍक्च्युअल मध्ये भूलभुलैया झाला होता पंढरपूरमध्ये, पण असंच आम्ही विचारत विचारत गेलो. आता त्यांचा पण भूलभुलैया माहित नाही की दर्शन रांग लाल बनवलंय, तर आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
तर सरकार जरा गंगेमध्ये दर्शन घ्या आणि गंगा जरा घ्या घरी न्यायला.
विठ्ठलाच्या नगरीत हनुमंताचा जय जयकार. आणि इकडे मोगरा गजरा दिसतोय. कसा आहे गजरा? आणि अशी कलर का दिसते? असे कलर लावलेले आहे म्हणजे खराब नाही व्हायला त्यासाठी लावलेले आहे. बघा मोगऱ्याला थोडी कलर लावले, वेगळा जरा वाटतंय त्यामुळे, पण मस्त आहे. मार्केट मार्केटमध्ये गाजवलेली एकमेव मिठाई आहे. शंभरच्या खाली कुठं कोण डाऊन करून देत नाही. पंढरीनाथाच्या इथं आलोय तर घेऊया, कारण की त्यांना पण नकार दिला तर तुम्हाला पण नकार देणं बरोबर नाही. जीपे ऑन आहे ना? जीपे ऑन, जीपे चालेल, ठीक आहे. पंढरीत आवडलेला एकमेव प्रसाद आहे, ए वन क्वालिटी, एक नंबर असा प्रसाद आहे बघा. तर दोन पॉकेट घेतलेले आहे, एकशे वीस बोलत होता पण लास्टला शंभरला सोडलेला आहे. मस्त प्रसाद आहे. जर तुम्हाला पंढरपूरला आलात तर हा प्रसाद नक्की घ्या, एक नंबर टेस्ट आहे. म्हणून तुम्हाला रिकमेंडेड करतोय, सजेस्ट करतोय. चल ठीक आहे. तर मित्र हो, एक विषय म्हणजे पंढरपूर आता भाजी घेतलेली आहे बघा, ताट घेतले आणि भाजी घेतली. आणि ही भाजी आता पेन पर्यंत जाते का बघूया आपण. आणि पेढे वगैरे ठीक आहे. पंढरपूर फिरता फिरता थोडा क्षणभर विश्रांती घेतो. इथे बसलेले आहोत. हा मेन एंट्रन्स आहे, म्हणजे भक्त पुंडलिकाचं दर्शन घेतल्यानंतर इथूनच या दिशेने सर्व विठ्ठलाच्या दिशेने म्हणजे विठ्ठल मंदिराकडे प्रस्थान करतात बघा. तर सर्व मंडळी, छोट्यांची किलबिल बघा. सर्व मंडळी नदीवरना कोणी स्नान करतो तर कोणी आपलं चरण धुवून या मंदिराकडे येत असतं. आणि त्यानंतर इथे कोणाला मोगऱ्या गजरा वगैरे घ्यायचा असेल तर घेऊ शकतो. खूप सुंदर अशी पंढरी नगरी आहे. दर्शनाला गेलो होतो ना, साडेतीनला दर्शनाला गेलो होतो सकाळी रांगेत, म्हणजे सुरुवातीलाच आम्ही उभे होतो तेव्हा चंद्रभागेच्या ठिकाणी आम्ही गेलो नव्हतो. मध्ये बघायला गेलात तर पुंडलिकाचं दर्शन घेतल्यानंतरच विठ्ठलाचं दर्शन केलं जातं. आम्ही आलेलो आहोत पुन्हा एकदा पुंडलिकाच्या भेटीसाठी. हा समोर दिसतोय हा पुंडलिकाचं मंदिर आहे आणि चंद्रभागा आहे समोर आहे. तर जाऊया, बघूया हा चंद्रभागेचा थाट. आणि इथे एक वैशिष्ट्य आहे, अनेक जण टीका लावण्यासाठी आतुर असतात. म्हणजे तुम्हाला माहित पण नसेल तेवढ्यात तुमचे कपाळाला गंध लावून जातील, एवढा वेग असतो, एवढी त्यांची उत्सुकता असते. एकादशीच्या दिवशी इथे अफाट गर्दी असते. आणि हा विहंगम दृश्य बघा, काय दृश्य आहे, वा अप्रतिम. ही चंद्रभागा आहे आमची. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी विठ्ठल विठ्ठल जय हरी. आणि पडली मावशी, ताई पडली बघा, इनबॅलेन्स, पाय घसरला. नाही नाही नको, टीका नको, पाय स्लिप होते इथं, कारण की खूप सारी लाखो करोडो भाविक भक्तजन इथून चालून गेलेले आहेत, त्यामुळे पाय स्लिप होतोय. चालताना थोडा व्यवस्थित. आणि रांगोळी बघा कसली काढलेली आहे, भारी वा, अशी डिझाईन आहे रांगोळीची. श्री विठ्ठल रुक्मिणी राम कृष्ण हरी. एक जुगाड असतं, तुम्हाला जर सुट्ट पाहिजे असेल ना, किती सुट्ट देतात तरी मावशी? दहाला नऊ, दहाला नऊ रुपये आहेत बघा, म्हणजे एक रुपया त्यांना त्याच्यात फायदा आहे. दहाला नऊ रुपये म्हणजे तुम्हाला चिल्लर टाकायचे असेल कुठे, तुम्हाला चिल्लर पाहिजे तर त्यांना फक्त एक रुपया एक्स्ट्रा द्यायचा आणि ते तुम्हाला देणार, नऊ रुपये रिटर्न देणार दहाच्या नोटीवर, असा हिसाब असतो. ही चंद्रभागा आहे आणि इथली मंडळी पण खूप हुशार आहेत, जे वयस्कर आहेत, वारकरी असे दिसतात, डोक्यावर टोपी घातलेली असतात, त्यांना एक उत्सुकता वाटते नक्की हा कॅमेरा कसला आहे, कॅमेऱ्याकडे बघून त्यांची उत्सुकता वाटते बघा, त्यांना पण भारी वाटतं जरा. हे बघा, ए कुठला गाव कुठला तुझा? हा विजापूर. चला जय हरी विठ्ठल.
किती लोक? आमची चाळीस लोक आहेत.
या की मग.
कसं आहे म्हणजे ते तर सांग वापस.
फेरी महाराज म्हणजे एकाला पन्नास रुपये हजार.
आम्ही पण होडीवालेच आहेत बघा, आम्ही आगरे आहेत, आम्ही होड्या चालवतो.
मग का तेवढंच आहे.
एवढा एक पन्नास रुपये. एक तू एक काम कर, तुझी होडी दे आम्हाला, आम्ही देतो फिरून.
एकाला पन्नास रुपये. ठीक आहे या.
होडीचं भाडं किती आहे बोल? अरे हाय, तू कमीच नाही करीस, एकाला पन्नास लय होतात रे. असं नाही तर तुमचा व्यवसाय बघू जमला तर मारतो फेरी. काय करता, कुठला कुठला एरिया दाखवता तुम्ही?
असा गोल राऊंड मारून आणतात फेरी.
गोल राऊंड मारून म्हणजे त्या साईडहून इकडे फक्त घेऊन येणार.
हा हा, असा गोल फेरी असा.
तर मित्र बघा, पन्नास रुपये पर पर्सन आहे. तुम्हाला जर इकडं चंद्रभागेत होडीची सफर करायची असेल तर नक्कीच करू शकता. हा दादा आम्हाला भेटलेला आहे, पण आम्ही पण होड्या चालवले आहेत. पन्नास रुपये ठीक आहे, म्हणजे ज्यांनी कधी प्रवास केलेला नसेल, फेरी मारली नसेल नदी त्यांनी नक्की मारावी. ठीक आहे, धन्यवाद दादा.
हा.
ओके, जमला तर येतो आम्ही. टंकन उठला, मोबाईलवर खेळत होता, पण जेव्हा त्याच्याकडनं त्याला गिऱ्हाईक दिसला तर किती वाऱ्याच्या वेगाने उठला तो जागेवरती. हीच खासियत असते एखाद्या बिझनेसमॅनची. तर मित्र बघा, या पंढरीच्या नगरीमध्ये हा वाद्य बँजो पासून सर्व वाद्य तुम्हाला पाहायला भेटतंय. मृदुंग आहे दादा, मृदुंग कसा आहे हा? चार हजार. पण तो खोड स्टीलचा आहे काय? हा, स्टीलचा खोड आहे बघा, डफरी पासून सर्व आहे. ते रे रेल्वेत वाजवतात बोंगोवाले बघा, मांडी घालून असं ते आहे.
ते वारकरी संप्रदाय मिळत नाही आपल्याकडे.
ओके, फक्त इथं वारकरी संप्रदायाचा जेवढा आहे तेवढाच बघा, वारकरी संप्रदायाचा जेवढा आहे ना तेवढाच. साहिल घे एखादा वाजून दाखव ढोलकी बिलकी.
हा आहे की
ती ढोलकी घे दादा, एक ढोलकी दे ना कुठली तरी चांगली अशी वाजवणारी. बस बस बस.
तिकीट दोन करून वाजवलं तर बरं होईल.
हा थ्री सिक्स्टी आहे, इन्स्टा थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे, गोप्रो सारखा आहे. आणि त्याच्यापेक्षा भारी आणखी बघायला गेलं तर थोडी चढवायला लागेल बरोबर, कारण की जाणकार आहे हा, मृदंग वादक आहे, ढोलकी वादक आहे. आणि काका बसले होते दादा, त्यांच्याकडनं थोडं जाणून घेतला, मस्त वाटला. ठीक आहे दादा, जर
एकदा बघू आवाज.
ते कसं कशावर आहे? पवाडा, पवाडा गाण्यासाठी त्यासाठी कुठला वाजवता येईल?
पवाडा वाजवता येईल का त्याच्यावर? त्याच्यावर ते असं हे वाजवतात, ते असं घेतात ना.
वाजवशील.
आपल्या हातानं काय आपण आपण जे वाजवाल ते सुरुवात.
ही मराठी महाराष्ट्राची, ही मराठी महाराष्ट्राची.
ही मराठी महाराष्ट्राची, ही मराठी महाराष्ट्राची, ही मराठी महाराष्ट्राची माय मातेची, बालगो मराठीचा अभिमान, बालगो मराठीचा अभिमान. अनेक शिल्पकार आहेत, अनेक मडकी बनवणारे आहेत कामगार. आणि इथे आपण बघतो दादा काय बनवतं ते?
ही कावड आहे, कावड शिंगणापूर.
कावड
शिंगणापूरला जे खांद्यावर घेऊन जाते.
खांद्यावर घेऊन जातात, जसा पुंडल पुंडलिक घेऊन गेला होता कावडीमध्ये तसं आहे.
हा, ते आहे.
ओके, मग या कावडीमध्ये पाणी घेऊन जायचं असतं का
हा, पाणी घेऊन
शनी शिंगणापूरला?
शनी शिंगणापूर.
ओके, बघा ही कावड आहे, भारी.
हे सगळं आहे.
आता या या कावडी तुम्हीच बनवता का इथे?
हा, हे काय समोर आहे की.
कशी असते कावड? नाही नाही, म्हणजे किंमत काय याची जर घ्यायची?
किंमत मग पंधरा हजार, वीस हजार, पाच हजार असे असते.
ओके, बघा मित्र, असं कलाकार आता क्वचितच राहिलेले आहेत आणि या कलाकाराची शॉप वर ना तुम्हाला
हा, हे असे कावडी आहेत, हे जोडी जोडी लावा लागते आज. हे असे जोड लावा लागते याला जे हे हे जे असं आहे.
म्हणजे जॉईन करणार का तुम्ही? भारी. मग ते कधी चालू करणार भट्टी वगैरे?
हे भट्टी चालू झाली, आता बंद झाली.
ओके, आता बंद झालेले.
हा,
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. असंच करत राहा, कारण की आता कमी लोक करतात.
धन्यवाद. कमी आहेत, कमी आहेत.
मला वाटतं तुमच्या नंतर करणारा कोण असेल, कोण नाही.
कोण नाही, कोण नाही.
बघा अशी अवस्था झाली आहे आता. तर मित्र भजन असलं ना आता थोड्या वेळात जर आमचा, तर नक्की तुम्हाला दाखवतो. पण आता मी परत रूमवर आलेलो आहे आणि इकडे बघा, इथे पण काहीतरी हरिपाठ चालू आहे वाटते. बोल, अरे बोल काहीतरी इकडे. जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की.